नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे आणि कशा निमित्त आहे?
पंधरा तारीख पंधरा ऑग पंधरा ऑगस्टला मैदान आहे आणि सोमेश्वर यात्रेनिमित्त मैदान असतं. हे चौथं पर्व आहे.
चौथं पर्व आहे. इथून मागची जी तीन पर्व झाली त्यांना कशा पद्धतीनं प्रतिसाद दिलाय बैलगाडी मालकांनी?
चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला आहे.
इथून मागे किती गाड्यांची नोंद झाली होती दादा?
इथून माग मागच्या पर्वात जवळजवळ साडेसातशे गाड्यांची नोंद झाली.
आणि त्याच्या पाठीमागच्या
त्याच्या पाठीमागच्या साडेसहाशे, साडेतीनशे,
आणि त्याच्या पाठीमागच्या साडेतीनशे. सुरुवातीला पहिल्याला साडेतीनशे होती, त्यानंतर साडेसातशे.
साडेतीनशे, हा.
आता ह्या वर्षी सुद्धा मागचं रेकॉर्ड मोडलं जाईल का?
हो, शक्यतो गाडीवानांनी सहकार्य केलं, जास्तीत जास्त आले, यावं यावं.
जास्त हम्म.
मैदान पळाय चांगले आहे, सगळे थांबाय जागा आहे भरपूर.
बर. आता ही की ह्या फाटीवरती कितवं मैदान आहे? म्हणजे
ह्या फाटीव चालू आत्ता ह्या श्रावण महिन्यातलं तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
हम्म.
आणि जर जास्त गाड्या आल्या, नऊशे प्लस झाल्या गाड्या, तर तुमचं सगळं नियोजन करण्यात आले का?
हो, सगळं नियोजन, सगळे योग्य ती यंत्रणा सगळी जागची जागा उभी आहे.
सगळी योग्य ती यंत्रणा बर.
नऊशे ना एक हजार बाराशे गाडी आली तरी एका एकाच साडेसहा वाजता फायनल घेणार का तर घेणारच. साडे साडेपाच वाजता फायनल होणार का तर होणारच.
होणारच, उजेडातच फायनल होणार.
हा, उजेडातच फायनल.
काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्याच्यात सहकार्य करावं, जास्तीत जास्त बैलगाड्या नोंद करून घ्याव्या व्हावेत ही अपेक्षा आहे सगळ्यांची.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी उद्या आपल्या हातात भेटेल परवानगी.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजीपूल गावचे सरपंच वैभव शेठ गायकवाड आहेत. वैभव शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? हे आता चौथं पर्व आहे.
अतिशय सुंदर या ठिकाणी मैदान होतं. श्रावणी यात्रेनिमित्त या ठिकाणी चौथं वर्ष या स्पर्धेला आहे. अतिशय सुंदर मैदान या ठिकाणी करण्याचं आमची परंपरा आहे. त्यासाठी सर्व बारामती तालुक्यातील कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान या ठिकाणी पार पार पडणार आहे.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप काय?
प्रथम क्रमांक एक लाख दहा हजार व ढाल, द्वितीय पंच्याहत्तर हजार व ढाल, तृतीय पन्नास हजार व ढाल, चतुर्थ तीस हजार व ढाल, पंचम वीस हजार व ढाल, सहावे पंधरा हजार व ढाल, सातवे बारा हजार व ढाल आणि आठवे अकरा हजार व ढाल.
अं, मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झाली का?
हो, चालू झाले.
कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय बैलगाडी मालकांचा?
दरव दरवर्षी मैदान या ठिकाणी होतं. हे आता चौथं पर्व आहे. पहिल्या अ, पर्वाला साडेतीनशे, नंतरच्या पर्वाला साडेसहाशे, नंतरच्या तिसऱ्या पर्वाला साडेसातशे आणि चौथ्या पर्वाला रेकॉर्ड ब्रेक अशी या ठिकाणी नोंद होण्याची आमची अपेक्षा आहे आणि होईल असा एक विश्वास आहे. कारण आमचं हे मैदान अतिशय पारदर्शक व रितसर होण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि हजार प्लस आताच दादांनी सांगितलं, हजार प्र प्लस जरी गाड्या आल्या तरी या ठिकाणी बारा तास आहेत पळण्यासाठी आणि अतिशय योग्य मैदान या ठिकाणी होईल.
प्रवेश फी किती दादा?
अकराशे.
अकराशे रुपये प्रवेश फी आहे. दादा, काय सांगाल, आता ती मेन बक्षीस झाली, क्वार्टर फायनलचं कसं नियोजन आहे?
या ठिकाणी भाग घेणाऱ्या सर्व गाडा मालकांना या ठिकाणी सेमीमध्ये दोन नंबरला उतरणाऱ्याला एक गुलाल आणि रोख अ, स्वरूपातील बक्षीस या ठिकाणी क्वार्टर फायनल म्हणून या संघटनेने या ठिकाणी आयोजकांनी नियोजन केलेले आहे.
त्याचबरोबर जागा मालकांचं काय सांगाल, कशा पद्धतीने सहकार्य केले जागा मालकांनी?
या ठिकाणी अ, रेस भरवत असताना या ठिकाणी पवार असतील, वाळुंजकर असतील आणि चौधरवाडी ग्रामस्थ असतील यांच्या सहकार्यातनं ह्या ठिकाणी मैदान उपलब्ध झालेले आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, पवार ब- आमचे पाहुणे आणि वाळुंजकर यांचं मी प्रथमतः आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांनी अ, बैलगाडी क्षेत्रासाठी या ठिकाणी त्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलेले आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. मग ते त- महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सुट्टी मेकर तुषार शेठ साबळे. तुषार शेठ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? तुम्ही महाराष्ट्रामध्ये अं, असं कुठलं मैदान नाही की त्या मैदानावरती सुट्टी मेकर म्हणून काम केलेलं नाही. महाराष्ट्रात सर्व मैदानामध्ये तुम्ही जाता आणि सुट्टी मेकरची भूमिका बजावता. आता हे तुमच्या गावचं मैदान आहे, तर कशा पद्धतीनं मैदानाची तयारी करण्यात आली, फाट्या कशा तयार करण्यात आल्या?
फाट्या म्हणजे फाट्या मी आता प्रत्येक मैदान बघतोय, पण फाट्या अशा फाट्याच नाहीत आत्ता कुठं.
बर.
अशा फाट्या तयार केल्यात म्हणजे मी स्वतः हे केलेल्या फाट्या इथं, म्हणजे सर्व मित्रमंडळी आमचे.
बर.
आणि आणि फाट्या या ठिकाणी बारा टाकलेत. जरी गाड्या वा-
बर आता आपण आपण वळू मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदाचं मैदानाचं रान म्हणजे एकदम मऊ माती आणि चढाचं थोडं उराटीचं रान आहे.
उराटीत रान. एकूण मैदानामध्ये फाट्या किती आहेत?
बारा फाटे.
फाटीच्या आतात मधलं अंतर किती?
चौदा फुटे.
चौदा फुटे. आता हे ओपनचं तुम्ही मैदान घेताय, एक्झॅक्ट पल्ला किती करण्यात आलाय?
नऊशे फूट रान आहे.
नऊशे फूट.
हा.
टेपने परफेक्ट मोजलं.
हो.
खाली सुट्टीला एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट थांबू शकतो खाली.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
च- पाचशे फूट जागा आहे पुढं.
बरं, आणि ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पन्नास टक्के बॅरिकेड आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली का?
हो आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची?
हो आहे.
त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी?
ते पण आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी अं, कॅमेरा आहे का?
हो आहे.
त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहेत?
<clears throat> Rajendra बापू धनवडे, पिलू जावळे आणि बाळासाहेब खोमणे.
हां त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
दोन कॅमेरे.
ते या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
S T C live.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे सरकार, विकास सर, मयूर तळेकर.
हं. हं. या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं काही नाही.
या मैदानाच्या तांत्रिक त्रुटी, अडी अडचणीत या मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळ्या पूर्ण केल्या जातील का?
हो, सगळ्या पूर्ण केलं.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, नियम अटीनुसारच हे मैदान होणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावेल?
निकाली पंच आता आम्ही तालुका कमिटीपासून चर्चा करून ते करणार.
त्या त्या पद्धतीने होणार.
हम्म, त्या
आणि या मैदानाचे लॉट कधी काढले जातील?
लॉट आदल्या दिवशी संध्याकाळी काढले जाते,
संध्याकाळी. त्याचबरोबर या मैदानाच्या पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यातर्फे वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुप व यूट्यूबच्या माध्यमातून दिले जातील ना?
दिल्या जाते.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंद चालू झाली आमची, आतापर्यंत एक शंभर गाडी नोंद झालेली आहे.
हं. शंभर गाडी रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक गाडी आली, जास्त प्रमाणावरती गाडी आली तर तुमची सगळी यंत्रणा सज्ज आहे का?
शंभर गाडी नोंद झाली जास्त. हो, सगळी यंत्रणा सज्ज आहे आमची.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत बारामती तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक हेमंत दादा काकडे आहेत. हेमंत दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, आयोजकांनी कशा पद्धतीने तयारी केली?
आयोजकांनी एक नंबरची तयारी केलेली आहे. श- हजार बाराशे गाडी आली तरी ती गाडी पळू शकते. संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत फायनल होऊ शकते इथं.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या सगळ्या?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याच्या वतीने सगळ्यांना आव्हान करण्यात येत आहे की लवकरात लवकर सर्वांनी ऑनलाईन नोंद करावी. ऑनलाईन नोंद करून आठ साडेआठ वाजेपर्यंत लॉट्स पाडले जातील आदल्या दिवशी. लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घ्यावी.
त्याचबरोबर दादा, तुम्ही दरवर्षी या मैदानाला असता, मागच्या तीन वर्षाची जे तीन पर्व झाली त्याचा अनुभव काय, कशा पद्धतीने इथं निकाल देण्यात आले आणि कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी तुम्हाला सहकार्य केलेले?
मागच्या तीन वर्षात इतकं पारदर्शकपणे मैदान इथं झालं की कुठलीही तक्रार, कुठल्याही बैलगाडी मालकाची तक्रार कधी आली नाही, झालेली नाही. एक नंबरची मैदानं झाली. ह्या त्याच पद्धतीने ह्या वर्षी सुद्धा पारदर्शक पारदर्शक प्रमाणेच मैदान होतील. ते कुणी काही काळजी करू नये.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समेत या मैदानाचे आयोजक आहेत नानासाहेब गायकवाड. नमस्ते, काय आव्हान कराल?
नमस्ते. सोमेश्वराच्या कृपेने आम्ही हे चौथं पर्व आहे.
हं.
इथं पहिल्यांदा तुषारभाया साबळे सुट्टी मेकर यांच्या संकल्पातून आम्ही खाली पण पट्टी आहे आणि निकालात सुद्धा आमची पट्टी असणार आहे.
बरं
पहिल्यांदा भोंगा वाजणार, त्यानंतर सगळ्या गाड्या खाली जातील. परत एक दोन मिनिटांच्या अंतरावर रस्सी टाकली जाईल, नंतर सगळ्या गाड्या साईडने जातील.
म्हणजे टाइम लिमिट असणार आहे, गट जाणार आहे.
टाइम लिमिट असणार त्याला. हा गट
आणि मग जर ते टाइम लिमिटमध्ये नाही आले तर त्यांना कसं असणार पुढे खाली जायचं?
त्यांना मग त्यांनी साईडनीच जायचं, ज्या हा आतनी कुणाचीच गाडी सोडली जाणार नाही.
साईडने जायचं. बरं, बघा मित्रांनो, बैलगाडी मालकांनी ह्या सूचनेचं पालन करा. तुम्हाला साईडने जावं लागणार आहे जर तुम्ही वेळेत जर मैदानामध्ये आला नाही. अजून काय आव्हान करताल या मैदानाच्या संदर्भात, ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भात?
अं, सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. शंभर प्लस गाड्या नोंद आतापर्यंत झालेली आहे, अजून तुम्हाला वेळ आहे भरपूर, त्यात नोंद करून घ्यावी. इथे सुट्टी मेकरांचा देखील सन्मान केला जाईल, ड्रायव्हरांचा बी सन्मान केला जाईल इथे.
बरं सर, चालते, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष अं, बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, हे अं, या आयोजकांचं चौथं पर्व आहे, श्रावण यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान त्यांनी घेतलेलं आहे. काय सांगाल, आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलंय?
आता गेल्या तीन मैदानात तर एकदम अतिशय सुंदर असे अ, पारदर्शक पद्धतीने पार पडलेले आहेत. तर आता ही चौथं पर्व आहे. तर फाट्या तर काय सगळ्याला माहिती आहे, गेल्या अ, दोन ते ही तिसरं मैदान म्हणजे ह्या श्रावण महिन्यातलं तर एक नंबर फाट्यात पळायला सगळ्याला म्हणजे गेल्या वेळेसच्या मैदानात जवळजवळ ह्याच फाट्यावर नऊशे वीस गाडींची नोंद झाली होती, म्हणजे नऊशे वीस गाडी पळाल्या होत्या. तर आता आमच्या आमच्या अपेक्षा एक हजार प्लस गाडी होईल होईल म्हणून.
बरं, आता हे संपूर्ण मैदान अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
हा, ज्या अ, अखिल भारतीय बैलगाडीचा नियम आहे त्या सर्व अ, ग्राह्य धरले जातील.
आबा, या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढं असेल त्याच्यावरच.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद गाडी करून त्या ड्रायव्हरवर बंदी घालण्यात येईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
पाच गटांचा.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा गट.
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा.
हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा आहे तोच नियम.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा निर्णय आहे लॉबी टचचा, तो म्हणजे अं, बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक जर लॉबीच्या बाहेर गेलं तर ती गाडी बाद राहणार आहे, लॉबी टचला निकाल असणार आहे. बरोबर. अं, आबा, खाली अं, सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी आहे.
तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
जे आपले आहे ते जे ब- पाय मोर अ, किंवा बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा पाय जर पुढे असला तर ती गाडी बाद.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
पूर्ण दिवसभर.
त्या व्यक्तीला काय अं, म्हणजे अं, नियम काय असणार आहे ऑब्जेक्शन घेणार व्यक्ती?
त्याने फक्त कितव्या गटात पळाला प्रूफ घेऊन यायचा आणि तो अ, सिद्ध झालं की ती.
हं. आता हे मैदान संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, इथं मोठ्या संख्येने गाड्या जमतात आणि ह्या पर्वाला सुद्धा चांगली चांगला असा प्रतिसाद भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाहताय आबा, बैलांचं निकाल रेषेपासून पुढे आल्यानंतरनी त्यांना कुठं जागा वळायला लागते, काय किती जागा उपलब्ध लागते, तर त्यानुसार तुम्ही जे हॉटेल चालक मालक आहेत त्यांना काय आव्हान करताल गाड्या लावत असताना?
त्यांना आपण काय केलंय, उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला, हा पूर्वेच्या साईडला सगळे दुकानदारांना तिकडंच आपण एका साईडला देणार आहे.
अं, पूर्वेच्या पूर्वेच्या बाजूला. पश्चिमेच्या बाजूला स्टॉल कोणीच नाही लावला.
स्टॉल कुणीच लावायचा नाही.
बघा, म्हणजे दुकानदार जे आहेत त्यांनी याची नोंद घ्यायची की कुणीही पश्चिमेच्या बाजूला स्टॉल लावायचे नाहीत. जे स्टॉल असतील ते तुमचे पूर्वेच्या बाजूला लावायचे, जेणेकरून पूर् पश्चिमेची बाजू मोकळी राहील आणि जागा ती वापरात येईल आणि बैल बैलांना थांबण्यासाठी मुबलक अशी जागा तिथं उपलब्ध होणार आहे.
पूर्वेच्या बाजूला.
त्याचबरोबर आबा, अं, पुढं निकाल अं, जर गाड्यांची संख्या वाढली तर प्रेक्षक पण मोठ्या संख्येने येणार आहे, बैलगाडी मालक चालक सुद्धा मोठ्या संख्येने येणार आहे. तर पुढं काय कसं असणार आहे नियोजन? पुढं निकाल रेषेवरती गर्दी होऊ नये म्हणून काय काळजी घेतली जाईल?
आता आपण काय करणार आहे, स्क्रीनच्या पुढे अजून एक पाच पन्नास फूट बॅरिगेट टाकणार आहे दोन्ही बाजून, की जेणेकरून एक नंबरच्या तासावरच्या गाडीला पळा अडथळा येऊ नये.
हम्म. त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
त्यांना जर गटाला जर समान उतरलं त्यांना सामना देण्यात येईल.
त्याचबरोबर सेमी फायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
सेमीला उतरले तर त्यांचं दोन्ही गाडीचं संगनमत संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाईल.
त्याचबरोबर अं, जे तुमचे सेमी फायनलचे निकाल आहेत ते योग्य वेळेमध्ये दिले जातील का? आटीतचे आटीतचे कुठल्याही पद्धतीचा अ, कालावधी वेळ त्याला घालवला जाणार नाही.
योग्य वेळेतच दिले जातील. हा, लगेचच. नाही नाही घालवणार नाही, लगेचच आम्ही ड्रोन मागून दहा दहा असेल आम्ही सगळी एका मिनिटात निकाल देऊन टाकणार आहे.
त्याचबरोबर सेमी फायनल फायनलला ड्रोन असणार का?
हा ड्रोन असणार आहे.
त्याचबरोबर जे लाईव्ह करणार आहेत त्यांना इंटरनेटची व्यवस्था पुरवण्यात आली का?
इंटरनेटची व्यवस्था ही पुरवण्यात आलेली आहे.
बरं. आता काय आव्हान करताल, अ, संघटनेचे तालुका अध्यक्ष आहात तुम्ही, महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय विनंती कराल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि अ, सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून जास्तीत जास्त प्रमाणात नोंद करा. तुम्हाला तर माहितीच मैदान आमची सगळी पारदर्शक होत्यात, त्यामुळे जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात नोंद करता येईल एवढ्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा.
चालते, धन्यवाद आबा.